हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवतो श्रीकृष्ण जन्माष्टमी विशेष लाडू. याला गोविंद लाडूसुद्धा बोलतात. तर इथे हे लाडू आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरात असलेल्या साहित्यापासून बनवणार आहोत. रेसिपी अगदी साधी सोपी आहे, कोणालाही सहज जमतील. तर चला बनवायला सुरुवात करूया. येथे आपण पोहे घेतले, जे आपण नाश्त्यासाठी पोहे बनवतो तेच पोहे आहेत. तर एक वाटी मी पोहे घेतलेत, एक वाटी शेंगलेत. तर एकाच वाटीचं मी प्रमाण ठेवलं आहे, त्याच वाटीने हे सुद्धा सेम वाटीचं प्रमाण आहे. खोबऱ्याचा किस घेतले, सुक्या खोबऱ्याचा. तुम्ही बारीक काप करून घेतले सुकं खोबरं तरीही चालेल. हे डाळवे आहेत, म्हणजे त्याला डाळ हे बोललं जातं. आणि इथे मी थोडे बदाम आणि अक्रोड घेतलेले आहेत, तसंच गूळसुद्धा घेतलं आहे. तर इथे मी दीड वाटी गूळ घेतलेला आहे, म्हणजे परफेक्ट असे हे लाडू व्यवस्थित गोड होतात. आणि अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तुम्ही जर घाबरत असाल की हे लाडू बनतील का नाही व्यवस्थित, तर नक्की अशा पद्धतीने करून पहा. शंभर टक्के हे लाडू तुम्हाला परफेक्ट पहिल्याच प्रयत्नात जमतील. तर इथे मी एक चमचा तूप टाकून घेतले. आता हे पोहे आपण या कढईमध्ये टाकून घेऊया आणि छान कुरकुरीत होईपर्यंत हलके भाजून घेऊयात. तर गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि पोहे छान कुरकुरीत होईपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तुपामध्ये पोहे खमंग असे भाजून घ्यायचे. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेल वापरलं तरीही चालेल, असं काही नाही आहे की तुपामध्येच भाजायला हवेत. तर इथे पाहू शकतात खमंग असे हे पोहे मी कमी गॅसवरती भाजून घेतलेत. पोहे भाजले हे कसे ओळखायचे, तर असे हे आकसले जातात आणि छान कुरकुरीत होतात. तर हे पहा, मस्त पोहे भाजलेत, काढून घेतलेत मी. आता त्याच कढईमध्ये आपण सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेतलाय, तो सुद्धा हलकासा भाजून घ्यायचा आहे. तर छान खमंग होईपर्यंत कुरकुरीत किसही नारळाच्या भाजून घेतला आहे. त्याच कढईमध्ये शेंगदाणे टाकले. तर खोबऱ्याचा किस आणि शेंगदाणे भाजताना तेल नाही टाकलं, तेल तूप नाही टाकलं तरीही चालेल, कारण हे तेलकट पदार्थ आहे दोन्हीसुद्धा. तर शेंगदाणेसुद्धा चांगले भाजून घेतलेत. आता टाकले डाळवं. तर डाळवं इथे मी अर्धी वाटी टाकलेली आहे. तुम्ही एक वाटीचं प्रमाण घेतलं, सर्व साहित्य घेतलं तसं तरीही चालेल. माझ्याकडे एवढे शिल्लक होते त्यामुळे मी एवढेच वापरलेले आहेत, काही हरकत नाही आहे. आपण हे सर्व व्यवस्थित भाजून घेतो एक एक करून. तर डाळवं भाजताना थोडंसं तूप टाकून घ्यायचे, म्हणजे खमंग असे डाळवे भाजले जातात. ऑलरेडी हे डाळवे भाजलेलेच असतात, पण तुपामध्ये टाकले भाजले तर हे आणखीनच छान खमंग भाजले जातात. तर मस्त इथे डाळवेसुद्धा हे भाजून झालेत, आपण आता काढून घेऊयात. तर हे पहा, छान यालासुद्धा थोडासा हलकासा रंग आलेला आहे. आता हे आपण गॅस बंद करून सर्व साहित्य साहित्य काढून घेऊयात. तर इथे पाहू शकतात मस्त आपले शेंगदाणे पोहे खोबऱ्याचा किस, डाळवे छान भाजलेत. तर इथे पहा पोहे असे छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे. खोबरंसुद्धा पण तसंच भाजून घेतले आणि डाळवे शेंगदाणेसुद्धा, म्हणजे लाडू छान खुसखुशीत खमंग होतात, तसंच ते भरपूर दिवस टिकतातसुद्धा. तर सगळ्यात अगोदर आपण इथे मिक्सरमध्ये पोहे बारीक करून घेऊया. तर असं काही नाही आहे की अगोदर काय बारीक करायचे, तुम्ही काहीही बारीक करू शकतात किंवा सर्व जर एकत्रसुद्धा बारीक करू शकतात. पण इथे मी मिक्सरचं भांडं छोटं असल्यामुळे एक एक जिन्नस याच्यामध्ये टाकून बारीक करून घेते. तर अक्रोड आणि बदाम जर थोडे बारीक करून तुकडे मग बारीक करायचे, मिक्सरचं भांडं खराब वगैरे होऊ शकतं लोड आल्यामुळे. तरी ते सर्व जिन्नस मी एक एक करून बारीक करून घेतले. गूळ आणि शेंगदाणे हे मी एकत्र केलेत. तर गूळ आणि शेंगदाणे असं हे मी एकत्र बारीक करून घेतले. तर सर्व साहित्य आपण बारीक करून घेतलेले. आता याच्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेऊयात आणि हे सर्व आता आपण मिक्स करायचे. त्या अगोदर आपण याच्यामध्ये दोन चमचे तूप टाकून घेऊयात. तर इथे दोन चमचे मी तूप टाकून घेतले. आता हे सर्व जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हाताने हे चांगलं असं मिक्स करायचं आहे किंवा तुम्ही परत एकदा हे सर्व साहित्य मिक्सरवरती फिरवून घेतलं तरीही चालेल, म्हणजे ते व्यवस्थित एकजीव होईल. तर इथे मी हातानेच हे सर्व मिक्स करते. तर तुम्हाला दिसत असेल सर्व साहित्य आपण छान बारीक करून घेतले. बारीक करताना खूपही बारीक करायचं नाही आहे, थोडंसं सर्व साहित्य दाणेदार ठेवायचे, म्हणजे लाडू छान खमंग दाणेदार बनतात. इथे थोडंसं मी जायफळ किसून टाकते. गोडाचा पदार्थ गुळाचा आहे म्हटल्यावर जायफळ तर असायलाच हवं. तुमच्याकडे असेल तर नक्कीच आवर्जून टाका आणि छान असे मस्त लाडू बनतात. आता हे सर्व परत एकदा साहित्य मी मिक्स करते आणि आता आपण याचे लाडू बनवून घेऊयात. तर इथे तुम्हाला दिसत असेल सर्व साहित्य परफेक्ट असं मी मिक्स करून घेतले. तर तुम्हाला जेवढ्या आकाराचे इथे लाडू बनवायचे आहेत तसे तुम्ही बनवू शकतात. तर आता आपण मिश्रण घेऊया थोडंसं आणि असं वळून पाहायचा लाडू व्यवस्थित बनला जातोय की नाही. जर तुम्हाला हे मिश्रण खूप ड्राय वाटत असेल तर याच्यामध्ये आणखीन थोडंसं तूप टाकू शकतात. हे पहा, तर अतिशय व्यवस्थित हा लाडू बनला जातोय. हे पहा, अतिशय मऊ मस्त असे हे लाडू तयार होत आहेत. तर छान हे मी मिक्स केले. आता आपण लाडू करूयात. तर मी इथे मीडियम साईजचे लाडू करते, म्हणजे लहान मुलं सहज एका वेळेस एक लाडू खातील असे हे आपण लाडू बनवून घेऊयात. तर हातावरती एक मूठ भरून असं मिश्रण घ्यायचं आणि दाबून दाबून याला गोल आकार देऊन घ्यायचा. सहज हे पटकन लाडू वळले जातात.
तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही काजू, बदाम, पिस्ता हे सुद्धा बारीक करून टाकू शकतात. तर हे पहा, अतिशय सुरेख असा आपला गोल गरगरीत दाणेदार असा लाडू वळून तयार आहे. तर मस्त इथे लाडू बनलेला आहे. याच्यावरती तुम्ही पिस्ता, बदाम, काजू काहीही तुमच्या आवडीप्रमाणे लावू शकतात. तर मी तुम्हाला आणखीन एक लाडू इथे बनवून दाखवते. हातावरती मिश्रण घ्यायचं आणि दाबून दाबून असं याला गोल आकार देऊन घ्यायचा. पटापट हे लाडू वळले जातात. तर नक्की तुम्ही अशा पद्धतीचे लाडू करून पहा, अजिबात चुकणार नाही. काही समजलं नसेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकतात. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दोन लाडू बनवून दाखवलेत. तर नक्कीच या गोकुळ जन्माष्टमीला तुम्ही हे लाडू बनवा. अतिशय सोपी ही रेसिपी आहे, कोणालाही सहज जमतील. तर इथे मी तुम्हाला दोन लाडू बनवून दाखवलेत. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व लाडू आपण इथे असे बनवून घेऊयात. तर इथे ज्या वाटीने आपण प्रमाण घेतलेलं एक एक वाटी, त्या वाटीने सर्व साहित्य घेतलेलं, त्यामध्ये चौदा लाडू आपले मीडियम साईजचे तयार झालेले आहेत. तर नक्कीच या गोकुळाष्टमीला तुम्ही असे लाडू बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसे बनले होते.
माझ्या रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. बाय.